नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जोशी, पवार आणि महिपत शिकरे आता हॉटेलमध्ये भेटायचं ठरवतात. आता ठरल्याप्रमाणे यांची भेट हॉटेलमध्ये होते. आता हॉटेलमध्ये या सगळ्यांची चर्चा चालू असते. त्याचवेळी आता अर्जुन आणि चैतन्य या दोघांच्या मागावर असतात. आता काही करून जोशींचं सत्य मधुभाऊंपर्यंत आणावं यासाठीच अर्जुन आता हॉटेलमधील वेटरची मदत घेतो. वेटरच्या मदतीने आता त्यांच्या टेबलवर जो फ्लॉवर पॉट असतो तो चेंज करतो आणि दुसरा फ्लॉवर पॉट ठेवतो. आता अर्जुनने वेटरजवळ जो दुसरा फ्लॉवर पॉट दिलेला असतो त्यामध्ये अर्जुनने कॅमेरा बसवलेला असतो. त्या कॅमेऱ्याच्या सहाय्याने आता अर्जुनने महिपत शिकरे आणि जोशी यांचं बोलणं रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. आता तोच पुरावा घेऊन अर्जुन मधुभाऊंकडे येतो आणि मधुभाऊंना म्हणू लागतो, मधुभाऊ, मला माहीत आहे माझ्या बोलण्यावर तुमचा कधीच विश्वास बसू शकत नाही आणि म्हणूनच मी आज तुम्हाला पुरावाच दाखवणार आहे. असं म्हणत आता अर्जुन मधुभाऊंना पुरावा दाखवतो. त्यावेळी मात्र मधुभाऊंच्या पायाखालची जमीनच सरकते. मधुभाऊंना धक्काच बसतो, कारण त्यामध्ये महिपत शिकरे म्हणालेले असतात, जोशी आता तुमचं एकच ध्येय आहे ते म्हणजे माझ्या मुलीला निर्दोष सोडवणं. तर आता जोशी महिपत शिकरेंना म्हणतात की हो, मी तुमच्या मुलीला शिक्षा कशी काय होऊ देईन? काही झालं तरी साक्षी शिकरे यांना शिक्षा होणारच नाही आहे, कारण आता शिक्षा होणार आहे मधुकर पाटील यांना. त्यांची बेल मी काहीही करून रद्द करेन आणि आता मी त्यांना अडकवणारच आहे. आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊंना धक्काच बसतो. तर आता मधुभाऊ आपली केस अर्जुनकडे देतील का, अर्जुनवर विश्वास ठेवतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.